Preview, preview, preview.
Sir, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे. कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण निवेदन दिलेलं आहे? काय मागणी होती?
आम्ही आठ दिवसापूर्वी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि सर्व नगरसेवकांच्या वतीने. हे सप्टेंबर महिन्यामध्ये जे अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीचे जे सर्वे झाले होते त्यानंतर ते सर्वे प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. त्यानंतर एक आठ ते दहा दिवसाच्या नंतर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोदावरी नदीला पूर आला आणि त्या काळामध्ये प्रशासनाच्या वतीनं जे स पंचनामे सर्वे करण्याचं काम होतं तो बंद झालं आणि मग प्रशासनानं त्या लोकांना स्थलांतरित करणे, त्यांच्या निवासाची सोय करणे या गोष्टीमुळं प्रशासनानं ते पंचनामे किंवा सर्वे थांबवले होते. आणि त्यानंतर मधल्या काळामध्ये प्रशासनाच्या वतीनं एक यादी जाहीर करण्यात आली आणि त्या यादीमध्ये काही मोजक्या लोकांचे नावं आलेली आहेत. आणि जसं की गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर जे राहणारे भाग, सकल भाग आहेत नांदेड शहरामधले सर्व, जसं की बारा नंबर, तेरा नंबर प्रभाग क्रमांक, गाडीपुरा आणि खडकपुरा, श्रावतीनगर या भागामध्ये गोदावरी नदीचे पाणी आठ ते दहा दिवस लोकांच्या घरामध्ये होते आणि बरंचसं त्या ठिकाणी लोकांचं नुकसान झालं. त्यानंतर प्रशासनाच्या वतीनं पाणी ओसरल्याच्या नंतर आमची अशी अपेक्षा होती की पुन्हा सर्वे होतील, परंतु प्रशासनानं यानंतर सर्वे केले नाहीत आणि त्यासाठी आम्ही आठ दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं. त्या त्या त्याच्या त्या निवेदनाला धरून आम्ही त्यांना असं निवेदन दिलं होतं की पंधरा दिवसाच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये आपण पुन्हा सर्वे करावे, परंतु शासनाकडून अद्याप आम्हाला काही बी त्याच्याबद्दल निरोप मिळाला नाही. त्यामुळं आज परत आम्ही एक स्मरणपत्र दिलेलं आहे आणि येणाऱ्या तीन तारखेला जसं की ठरल्याप्रमाणे जर दहा ते पंधरा दिवसामध्ये सर्वे नाही झाले तर येणाऱ्या तीन तारखेपासून आम्ही आमरण उपोषणाला या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसणार आहोत. त्यामुळं प्रशासना या येणाऱ्या तीन तारखेपर्यंत जर आमची विनंती आहे की त्यांनी या राहिलेल्या लोकांचे सर्वे करावे.
सर, आज आपको कलेक्टर साहब को ज्ञापन सौंपे, क्या मांग थी, कौन से मांग के अनुसार आपको ज्ञापन?
देखिए, नांदेड़ शहर में जो अतिवृष्टि हुई थी इकतीस तारीख को, उसका अतिवृष्टि का सर्वे हुआ. अतिवृष्टि के अंदर जो सर्वे हुआ वो उस वक्त कुछ लोगों के घरों के अंदर पानी गया था, कुछ लोगों के घरों में पानी नहीं गया था, जिनका लेवल घरों का जैसा ऊंचा था उसमें नहीं गया. लेकिन इसके बाद जो महापूर आया तो Habibia colony, Hamidia colony, Hilal Nagar, Bilal Nagar, Pakiza Nagar, Razzaq colony, Bhaveshwar Nagar और तुम्हारे सिद्धार्थ नगर, मल्लिया, नावघाट, इसके बाद किला, काला पुल, मोमिनपुरा, गाड़ीपुरा, खड़कपुरा, देगांव चाल, पक्की चाल और श्रावस्ती नगर, इन एरियो के अंदर जो अ, पानी घुसा था पूर का, महापूर का पानी कम से कम आठ से दस दिन पानी था और उस दौरान में पानी होने की वजह से प्रशासन सर्वे रोककर दूसरे कामों के अंदर, रिलीफ पहुंचाने के कामों के अंदर व्यस्त हो गया था और वो सैर सर्वे वहां पर स्टॉप कर दिया गया। तो उसके बाद कोई सर्वे नहीं हुआ। लेकिन हम ये लोग मतलब उम्मीद ये किए हुए थे कि प्रशासन इसका सर्वे किया करेगा, लेकिन नहीं होने की वजह से हमने बीस तारीख को एक निवेदन दिया था कि ये जो नदी काट के जो महापूर से अफेक्टेड जो लोग हैं उनका पुनर्सर्वेक्षण करके उनको भी इस मतलब बाधित लोगों की यादी में समाविष्ट किया जाए। अगर इसके ऊपर कार्रवाई नहीं होती है, सर्वेक्षण नहीं होता है, तो हम आमरण उपोषण के लिए हमने उनको एक पत्र सौंपा था। लेकिन आज तक प्रशासन की तरफ से हमें कोई लेखी उसका आश्वासन भी नहीं दिया गया और कोई मतलब सर्वे के ताल्लुक से कोई आदेश भी यहाँ से निर्गमित नहीं होने की वजह से आज फिर हमने इस मतलब कलेक्टर ऑफिस में निवेदन सादर किए और तीन तारीख तक अगर सर्वे की टीम अगर वहाँ पर वो लोगों का सर्वे नहीं करती है तो तीन नवंबर से हम यहाँ पर आमरण उपोषण के लिए बैठने का ये हमने उनको इंतबाह दिया, एक मतलब ये दी, तंबी दी और हम यहाँ पर बैठने वाले लोगों के इंसाफ के लिए।